हा व्हिडिओ रिझर्व्ह कॅटेगरीमधून शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकासाठी आहे. महाराष्ट्र विधिमंडळाने एक नवीन बिल पास केलेलं आहे, जे बिल आपल्या सगळ्यांसाठी घातक आहे. ते या अर्थाने की या बिलमध्ये असं सांगितलेलं आहे की इथून पुढे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन, SC, ST, OBC असो किंवा EWS असो, यांना रिझर्वेशन मिळणार नाही, कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळणार नाही, कुठल्याही प्रकारची फ्रीशिप किंवा फीज रिएम्बर्समेंट मिळणार नाही, असं या बिलमध्ये सांगितलेलं आहे. आणि या बिलाची चर्चा मुद्दामून कुठल्याही मीडियावर होऊ नये अशी ही काळजी सरकार घेत आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्या लोकांनी याच्याबाबत जागरूक झालं पाहिजे. कालच आमदार कपिल पाटील यांनी सभा घेऊन असं सांगितलेलं आहे की हे बिल इतकं घातक आहे की सगळ्या विद्यार्थ्यांनी या बिलाची होळी केली पाहिजे, कारण हे बिल गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या पोटावर पाय देणारं बिल आहे. आणि याच्या आधी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये रिझर्वेशनची तरतूद होती, जी की आता इथून पुढे नसणार आहे. या बिलाचा आपण जोरदार विरोध केलाच पाहिजे.